मित्रांनो, आज धुईच खूप आहे ना. हे बघ, सगुना इथं बांधेले, गाय बसलेले आपलीवाले मित्रांनो. पण धुई एवढी आहे ना बघा, सगळी कसं दिसतच नाही लांब लांबपर्यंत. एकदम धुई धुई आली मित्रांनो सगळीकडे, काही दिसत नाही मित्रांनो एकदम असं. आता आपल्याला नदी जवळ आहे ना इथं, त्याच्यामुळं धुईमुळं काही दिसतच नाही मित्रांनो. ते तिथपर्यंत दिसतं का बघा आता तुम्ही, त्या पोलापर्यंत दिसतं सगळे धुई. इकडच्या नदीच्या साईडनं आता जास्त आली बरं का मित्रांनो. याला धुई म्हणते आमच्या इकडं. खूप असं ढवळं ढवळं बर्फासारखं नाही का बघा सगळीकडं. कुठं पण नजर फिरवली ना तर या साईडला ऊसामुळं नाही दिसत एवढं. इकडे समोरच्या साईडला बघा सगळी कसं सफेद सफेद धुळी झाली मित्रांनो. या साईडला जास्त आहे मित्रांनो, इकडनंच अशी येऊ राहिली. हे कसं पाऊस आता कमी झाला ना मित्रांनो, आणि आज थंडी पण खूप आहे बरं का. हे आपली सोयाबीन वगैरे, सोयाबीन पिवळी पडत चालल्या, भरपूर वेळ घ्या ना मित्रांनो. या साईडला धुई जास्त आहे बरं का मित्रांनो. ते नारळाचे झाडं तुम्हाला नाही का मागच्या भागामध्ये दाखवलं होतं बघा एकदम. आणि थंडी पण खूप वाजायला सुरुवात झाली मित्रांनो. खूप अशी थंडी आहे यावर्षी. चिमण्या बसलेल्या बघा मित्रांनो या तारीवरती बघा. आणि खूप अशी धुळी चालू आहे मित्रांनो. थोड्या अंतरानंतर आता ज्यावेळेस आम्ही बाहेर आलो ना त्यावेळेस असं एकदम कोणतरी डोळ्यात बोट घालून जाईल एवढं अंतरामध्ये ना काही दिसत नव्हतं. आणि आता थोडंसं लांब गेलं तिथपर्यंत बघा, म्हणजे 50 फुटापर्यंत दिसतं सार, 50 100 50-70 फुटापर्यंत. आणि मित्रांनो सगुना पण उभी बरं का तिथं. आणि या साईडनं आता उद्या येऊच राहील बरं का मित्रांनो, इकडच्या साईडनं. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला, ही धुई कशी वाटली मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा बरं का. चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्या जोडीदाराचा असा चॅनल आहे असं समजून सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि लाईक पण करत चला.